सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. 100% शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. आता सोन्याचे दागिने खरेदी करण्यासाठी तुम्ही देऊ शकता महिन्याप्रमाणे पैसे.
विकास कामाचे पैसे वळवल्याचे, तसेच वरुड मोर्शीला बजेटमध्ये रक्कम मिळाली नाही वगैरे वगैरे जे काही आरोप केले, त्याला कुठंतरी आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती कुठंतरी भाऊ आपण पत्रकार परिषद घेऊन उत्तर दिलं पाहिजे, म्हणून आज ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आली. ज्यांनी विदर्भामध्ये 19 ते 24 या कालावधीमध्ये आमदार असताना भ्रष्टाचाराचा महामेरू म्हणून विदर्भामध्ये नावलौकिक मिळवला, ज्यांनी स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी वरुड मोर्शी मतदारसंघातील तरुणाई उद्ध्वस्त केली, तरुण मुलांना देशोधडीला लावले, आपल्या मूर्खपणाने त्यांनी त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त केले. तसेच 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमचे आदरणीय ज्येष्ठ नेते खासदार अनिलजी बोंडे यांच्यावर अतिशय खालच्या दर्जाचे आरोप केले, गाडी जाळली, बंदुकीनं काहीतरी गोळीबार केला, पोलीस केस केली आणि त्या अशा पद्धतीनं कुंभार रचून हे 2019ची निवडणूक अपघातानं जिंकली. अतिशय खालच्या दर्जाचे आरोप आजपर्यंत वरुड मोर्शी मतदारसंघाचा इतिहास पाहिला असता कुठेही अशी घटना कुठं कधी घडली नाही. ती घटनाला एक खोटा रंग देऊन बनाव रचून 2019च्या निवडणुकीमध्ये अपघातानं जे विजयी झाले आणि त्यानंतर खोटी सहानुभूती प्राप्त करून निवडणुकीच्या दिवशी ज्यांनी विजय प्राप्त केला, ज्यांनी ठाणाठुणी मोर्शी तालुक्यातील आपल्या मतदारसंघातील संत्रा प्रक्रिया केंद्र जे 3 वर्षापासून ज्याचं काम रखडलं, ज्याच्या भ्रष्ट नीतीमुळं प्रकल्प थांबला, आज हजारो तरुण तरुणीला हाताला काम देणारा हा प्रकल्प होता. माझा त्यासाठी प्रयत्न सुरू आहे, निरंतर मी त्याच्या प्रयत्नात आहे की या माणसानं बंद पाडलेला हा प्रकल्प सुरू झाला पाहिजे. त्या दृष्टीने मी वेळोवेळी आदरणीय आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या संपर्कात आहो आणि त्या संपर्कातून मी विधानसभेमध्ये सुद्धा तो प्रश्न मांडला होता मागच्या अधिवेशनामध्ये आणि हजारो तरुण तरुणीला रोजगार देणारा हा प्रकल्प होता. त्याची परिणिती अशी झाली की किर्लोस्कर आपले कोका कोला आणि जैनचा हा प्रकल्प होता. कोका कोलाचा जो हिस्सा होता तो आमच्या रिलायन्स कंपनीनं विकत घेतला आणि पुन्हा आमची आशा पल्लवित झाली की 50, 500, 1000, 2000 लोकांना रोजगार देण्यासाठी हा उद्योग पुन्हा आपल्या तालुक्यामध्ये आणण्यासाठी आम्ही कसोशीनं प्रयत्न करत आहोत. सांगायचा उद्देश असा, ज्यांनी आपल्या 5 वर्षाच्या आमदारीच्या काळात जनतेसोबत जी बेमानी केली, जनतेसोबत बेमानी केल्यामुळे 24च्या विधानसभा निवडणुकीमध्ये ज्यांचं डिपॉझिट जप्त जनतेनं केलं आणि सर्वात वाईट गोष्ट म्हणजे ज्यांनी आपल्या आमदारकीच्या काळात बकरी ईदच्या मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देताना त्याच्यावर गोमातेचा फोटो पोस्ट केला आणि आमच्या डोळ्यातून ज्यांना अश्रू पडले, अशा माणसाला जेव्हा काही मंडळीनं सांगितलं की बा तुम्ही माफी मागितली पाहिजे, तर माफी तर दूरची गोष्ट आहे, परंतु या माणसानं आपल्या कार्यकर्त्याकरवी त्या संबंधित जे लोक होते, कार्यकर्ते होते, त्यांना मारहाण केली, हा आपला इतिहास आहे. आणि अशा या बेवकूफ माजी आमदारानं माझ्यावर जे आरोप केले, जातीवादाचे आरोप केले, मी तुम्हाला माझं आयुष्य माहीत आहे, माझ्या कुटुंबाचं आयुष्य माहीत आहे. आजपर्यंत एवढे या मतदारसंघामध्ये नेते झाले, परंतु कोणीही अशा पद्धतीचा आरोप आमच्यावर केला नाही. मी नेहमी जातपात विरहित राजकारण केलं, सगळ्याला समान न्याय देण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्या प्रयत्नातून माझी आमदारकीची वाटचाल सुरू आहे. त्यामुळं त्यांनी जे म्हणलं की जातीपातीचं राजकारण करते, त्यांच्याजवळ आज मुद्दा शिल्लक राहिलेला नाही. कुठंतरी आपलं राजकीय अस्तित्व टिकलं पाहिजे, काहीतरी कुठंतरी खोटे आरोप, खोटे नाटे आरोप करून आपलं अस्तित्व, शेवटची जे धगधग आहे ती टिकवण्याची जी धडपड आहे यातून दिसून येते. त्यानंतरचा जो विषय होता जातीवादाचा विषय, की बा यांनी सावता मंदिराला काही जास्त निधी दिला, सावता महाराज मंदिराला, सावता चौकातील, वरुड शहरातील, तर त्याच्यावर मी एवढं सांगू इच्छितो, विषय आपल्याला समग्र घ्यायचा आहे, परंतु जातीवादाचा विषय तिथून सुरू झाला. सावता मंदिरच्या ट्रस्टीचं असं मत होतं की भाऊ, निवडणुकीच्या पूर्वसुद्धा मी त्यांना ते सभागृह बांधून देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यांनी सांगितलं होतं की या कामासाठी आपल्याला 2 कोटी 40 लाख रुपयाची आवश्यकता आहे, आपले सर्व कागदपत्र तयार आहे, जर तुम्ही अधुरं जर काम केलं तर हे करू नका.
मी आमदार झाल्यानंतर सुद्धा त्यांनी हीच गोष्ट लावून धरली की हे अधुरं काम आज हे सभागृह आपला हे तोडणं, अर्धवट ठेवणं आणि वर्षानुवर्ष तो प्रकार आपला सुरू ठेवणं हे काही या संदर्भामध्ये आपल्या सभागृहासाठी, आपल्या मंदिरासाठी सोयीचं होणार नाही. या कामासाठी संत शिरोमणी सावता महाराजाचं जर आपल्याला तिथं सभागृह जर बांधायचं आहे तर 2 कोटी 40 लाखाची गरज आहे. ती संपूर्ण रक्कम आपण आम्हाला एकमुश्त द्यावी असा त्यांनी माझ्याकडे निवडणूक पूर्व निवडणूक नंतर सुद्धा आग्रह धरला होता. त्यामुळं हे जे जुन्या पत्रामध्ये जे 1 कोटी रुपयाचा उल्लेख आहे आणि नंतर मी त्याचे 2 कोटी 40 लाख केले आणि त्याच्यावरून मला जर जातीवादी तुम्हाला ठरवायचं असेल तर ही त्यांची खालची पातळी दिसून येते त्यांच्या विचाराची. त्यानंतरचा दुसरा मुद्दा असा होता, दुसरं त्यांनी असं सांगावं मी कुठं जातीवाद केला, त्यांनी थोडं सांगायला पाहिजे ना. आरोप करणं ही वेगळी गोष्ट आहे, पण असा एक जरी माणूस जरी सापडून का बाबा मी जातीवादीचा काम करून बा राजकारणामध्ये माझं आयुष्य तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, कधीतरी एक तरी माणूस दाखवा का मी जातीवाद त्या व्यक्तीसोबत केला. दुसरा महत्त्वाचा विषय होता, दुसरा त्यांनी माझ्यावर आरोप केला होता विकास कामाचे भ्रष्टाचाराचा, विकास कामातील पैसे दुसऱ्या कामावर आपण वळवले वरुड मोर्शी नगर परिषदच्या संदर्भामध्ये, असा त्यांनी माझ्यावर आरोप केला. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जे 15 कोटी रुपयाचा जो विषय आला याला मी जरूर पत्र दिलं, पण त्या पत्राच्या मागचं कारण बी आपल्याला विचारात घेतलं पाहिजे. हे जे मी पत्र दिलं हे विचारपूर्वक दिलेलं पत्र आहे, कारण या ज्या जागा होत्या जिथं आपलं सभागृह प्रस्तावित होतं, या साहेबांनी जे प्रस्तावित केलं होतं, अंदाजे रक्कमा टाकल्या होत्या, ती जागा बऱ्याच ठिकाणी त्या जागा उपलब्ध नाही. त्या सभागृहासाठी जागा तर लागेल की जागा तर आपण हवेत तर बांधणार नव्हतो. ज्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे त्या जागा नगर परिषद हस्तांतरित नगर परिषदला केल्या गेल्या नाही, कागदापत्राची पूर्तता केली गेली नाही, अंदाजपत्रक नकाशा आराखडा तयार केले नव्हते, कोणतीही तयारी नसताना हे कुठेतरी निवडणूक पर्व दिलेलं हे पत्र होतं. ही बाब आपण या ठिकाणी समजून घेतली पाहिजे. त्यामुळे हा पैसा व्यपगत होण्याची शक्यता जास्त होती. हा पैसा व्यपगत होऊ नये यासाठी मी वेळेवर सर्व वरुड शहराला, शेंदुरजना शहराला, मोर्शी शहराला न्याय मिळाला पाहिजे. तिन्ही नगर परिषदमध्ये चांगल्या प्रकारचे बाग बगीचे लेकरांना खेळण्यासाठी, वयोवृद्धांना, महिलांना, आमच्या माता भगिनींना उपलब्ध व्हावे चांगल्यात चांगले बगीचे. म्हणून मी प्रभाग 1 पासून तर शेवटच्या प्रभागापर्यंत तिन्ही प्रभागामध्ये खेळणी साहित्य गार्डनचा अजून माझ्या त्याच्यामध्ये असा विचार होता, आज जरी यासाठी 25 लाख रुपये आपल्याजवळ उपलब्ध असले तरी आपण पुन्हा याला 25 लाखाची जोड देऊन अतिशय चांगले बाग बगीचे लेकरांसाठी महिलांसाठी, वयोवृद्धांसाठी सर्व दृष्टीनं शहराची बरोबरी करणारे, नागपूर अमरावतीची बरोबरी करणारे बागबगीचे आपण या ठिकाणी निर्माण करू. कारण मी निवडणूकच्या मध्ये तिन्ही शहरामध्ये सांगितलं होतं की आपण तिन्ही शहरामध्ये अतिशय चांगले बागबगीचे, गार्डन तयार करू. त्याची पूर्तता करण्याच्या उद्देशानं मी तिन्ही नगर परिषद क्षेत्रामध्ये बागबगीचे किंवा खेळण्याचे साहित्य या गोष्टी त्यामध्ये टाकल्या. त्यांनी त्याच्यावर असं म्हणलं का बुवा मी हे जे बदल केला हा भ्रष्टाचारासाठी केला. आता जी गोष्ट अजून झालीच नाही त्याचा त्यांना अतिशय चांगला अनुभव 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी घेतला असल्यामुळं कशामध्ये जास्त पैसे आहे, कशामध्ये कमी पैसे आहे, जर हे गोष्ट अजून समजा मान्य झाली नाही किंवा समोरच गेली नाही तर माझा भ्रष्टाचार करण्याचा कुठं मी भ्रष्टाचारी ठरतो किंवा कुठं मला भ्रष्टाचारामध्ये काहीतरी खोटे आरोप करायचे, काहीतरी मूर्खासारखं बोलायचं, आपलं राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी कोणावर काहीतरी खोटे आरोप करायचे, ह्या यातून माझ्यावर केलेल्या आरोपातून दिसून येते. दुसरा मुद्दा असा होता, तिसरा मुद्दा त्यांनी म्हणलं पैसे वळवले, भ्रष्टाचार, जातीयवाद. त्याच्यानंतर म्हणलं की बजेटमध्ये मोर्शी वरुड तालुक्याला मतदारसंघाला कुठेही पैसे मिळाले नाही. मी सांगू इच्छितो, महाराष्ट्रामध्ये सरकारचं दायित्व जास्त असल्यामुळं महाराष्ट्रामध्ये कोणत्याच विधानसभा क्षेत्रामध्ये बजेटमध्ये कोणत्याच मतदारसंघाला 1 रुपयाही देण्यात आला नव्हता, ही गोष्ट बरोबर आहे. परंतु इतर डिपार्टमेंटच्या माध्यमातून ही फक्त बाब PWD नगरविकास याला लागू होती, परंतु इतर विभागाचे सर्व पैसे आपल्या मतदारसंघात येत आहे, जे नेहमीच सुरू होते. कारण त्या डिपार्टमेंटची तरतूद जी असते अंदाजपत्रकामध्ये ठोक तरतूद, आदिवासी विभाग 15,000 कोटी, परंतु याच्यामुळे काही फरक पडला नाही. हे गोष्ट ते जे म्हणते की बा मतदारसंघात पैसे बजेटमध्ये मिळाले नाही, हे महाराष्ट्रामध्ये कोणत्याच विधानसभेला सरकारनं मागच्या बजेटमध्ये पैसे दिले नाही, फक्त ती गोष्ट आपल्या मतदारसंघापुरती मर्यादित नव्हती. आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो, पैसे आणले नाही किंवा पैसे आले नाही हा काही मुद्दा नाही, पैसे मोठ्या प्रमाणात या मतदारसंघामध्ये येणार आहे. आमचे आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे आदरणीय पालकमंत्री बावनकुळे साहेब हे तसेच आदरणीय गडकरी साहेब भक्कमपणे आपल्या पाठीशी उभे आहे. त्यांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की वरुड मोर्शी मतदारसंघाला कुठेही पैसा कमी पडणार नाही. आणि त्या दृष्टीनं तुम्हाला सांगण्यासाठी आनंद वाटतो की चारगड प्रकल्प जो 564.22 कोटी रुपयाचा सोबत बोलण्याचं पुनर्वसन सुद्धा शासनानं आताच आपलं मंजूर केलेलं आहे. ज्या प्रकल्पामध्ये थेंबभर बी पाणी अजूनपर्यंत जमा झालं नव्हतं, आंदोलनं झाली, जीव गेले, परंतु बऱ्याच वर्षापासून हा प्रकल्प पडून होता. मी निवडून आल्यानंतर सतत या गोष्टीचा मी पाठपुरवठा केला, सतत मी संपर्कात होतो मुख्यमंत्री साहेबांच्या सतत मी या चारगड प्रकल्पासाठी संपर्कात होतो. 564.22 कोटी रुपयाची याला मान्यता मिळाली. सोबत बोलणा गावाचं पुनर्वसन सुद्धा याच्यामध्ये समाविष्ट आहे. पंढरी प्रकल्प जो थांबला होता 20 कोटी रुपयाच्या अडचणीसाठी मी अधिवेशनामध्ये मुद्दा लावून धरला, बोलला त्या चारग पंढरी प्रकल्पाचं 20 कोटी रुपये जर आपल्याला मिळाले तर या प्रकल्पामध्ये 25,000 एकर जमीन ओलिताखाली येणार आहे हे शासनाला मी समजावून सांगितलं आणि तातडीनं ते 20 कोटी रुपये देण्याची शासनानं व्यवस्था केली. त्याची वर्क ऑर्डरसुद्धा निघाली, कामसुद्धा ते कोणाला तरी मिळालं. ही अशी परिस्थिती आहे. त्याच्यानंतर वैनगंगा नळगंगा जो प्रकल्प आहे त्याचं पाणी आपल्या मतदारसंघामध्ये आलं पाहिजे, याच्यासाठी मी सुरुवातीपासून आग्रही होतो. आपला वरुड मोर्शी तालुक्याचा समावेश वैनगंगाच्या नळगंगाच्या या प्रकल्पामध्ये नव्हता. मी मंत्री महोदयांना, मुख्यमंत्री महोदयांना, पालकमंत्र्यांना सतत मागं लागून वरुड मोर्शी मतदारसंघाचा समावेश वैनगंगा नळगंगा प्रकल्पाच्या या कामामध्ये व्हावा, आमच्या मतदारसंघामध्ये हे पाणी यावं यासाठी सतत पाठपुरावा केला. त्याचा परिणाम असा झाला की या वैनगंगा नळगंगाचा जो सर्वे होता त्याच्यामध्ये आपला समावेश करण्यात आला, त्याचा हेलिकॉप्टर ड्रोन सर्वेसुद्धा पार पडला. अजून काही ज्या अडचणी असतील, कोणत्या भागामध्ये पाणी येणार नसेल तर माझा प्रयत्न आहे की त्या भागांमध्ये सुद्धा या वैनगंगा नळगंगाचं पाणी आलं पाहिजे. सविस्तरपणे तुमच्यासमोर हा विषय मी ठेवणारच होतो, परंतु त्याचा सर्वे सुरू आहे, जवळपास सर्वे आटोपलेला आहे, काही अडचणी होत्या त्यासुद्धा दूर करून हा विषय मी तुमच्यासमोर ठेवणार होतो. माझा उद्देश या वरुड मोर्शी मतदारसंघातली इंच न इंच जमीन ओली झाली पाहिजे. शेत जमिनीला सगळ्या कानाकोपऱ्यातल्या शेत जमिनीला जी कोरडवाहू आहे ती सुद्धा संपूर्ण जमीन ओलिताखाली आली पाहिजे, हा माझा या कामामागचा उद्देश आहे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणं, मतदारसंघाचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे, हा या कामामागचा आपला दृष्टिकोन आहे. तसेच मदत व पुनर्वसन मंत्रालयानं 100 कोटी रुपये आताच आपल्याला पुन्हा मंजूर केले. जे आपले गावं होती, कोणती पुनर्वसित जी गावं होती, त्या गावासाठी पुन्हा 100 कोटी रुपये मंजूर केले. पुसला रोडवर अनेक तरुणांचे जीव गेले. तुम्हाला ती घटना सगळ्यांना माहीत आहे. मी आमदार झाल्याबरोबर सर्वांना बोलावलं आणि सांगितलं का पहिले हे काम करा, त्याच्यानंतर दुसऱ्या कामाला हात लावू. अनेक तरुणाचं घरदार उद्ध्वस्त झालं. 100 मीटरचं काम नव्हतं, परंतु आपण आपल्या कारकिर्दीमध्ये एवढे तरुणाचे जीव गेले असताना सुद्धा ते सुद्धा काम तुम्ही पूर्ण करू शकले नाही. मी आमदार झाल्याबरोबर लवकरात लवकर ते काम आज पूर्ण झालेलं तुम्ही पाहत आहे. सांगायचा उद्देश असा आहे की आमदार म्हणून मी माझी जबाबदारी चांगल्या पद्धतीने जाणतो. या मतदारसंघाला कसं समोर नेलं पाहिजे ही जबाबदारी माझी आहे. त्याच्यामुळे मी निश्चितच या मतदारसंघाला समोर नेल्याशिवाय, प्रगत मतदारसंघ बनवल्याशिवाय राहणार नाही, असं मी या ठिकाणी तुम्हा सगळ्यांना सांगू इच्छितो. अजून काही जर तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही ते घ्या. घ्या.